नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तरी विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त भरती दोन हजार पंचवीस या परीक्षेवरील काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आता शेवटचे फक्त काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. कारण मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालयाची जी काही ऑनलाईन परीक्षा आहे ती सुरू होत आहे आणि टी सी एसद्वारे ही जी परीक्षा आहे ती परिपूर्ण केली जाणारी आहे. तर तुमच्याकडे जे उर्वरित दिवस राहिलेले आहेत त्या दिवसाच्या आत आपण जेवढे काही आपल्याकडे शेवटचे दिवस आहेत त्या दिवसामध्ये आपण तुमच्या अभ्यासक्रमाला अनुसरून सर्व टॉपिक लक्षात घेऊन मित्रांनो, त्यावर जे अतिसंभाव्य, अतिमहत्त्वाची व परीक्षेमध्ये अपेक्षित असतील अशा स्वरूपाची काही प्रश्न कव्हर करत आहोत. प्रश्न हे निरीक्षक, वरिष्ठ लिपिक किंवा इतर पदासाठी जरी तुम्ही अप्लाय केला असेल तरी त्यासाठी तुम्हाला देखील हे प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट असणारे असेल. त्यामुळे तुम्ही परीक्षेपूर्वी हे प्रश्न नक्की पाहून जा. परीक्षेत तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. तर चला मित्रांनो, आजच्या सेशनमधील बघूया काही महत्त्वाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायात महाराष्ट्रातील पर्वत शिखरे त्यांच्या उंचीच्या योग्य क्रमाने लावलेली आहेत? चार पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि उत्तर निवडायचं आहे. बघा काय दिलेले पर्याय: तोरणा, सप्तशृंगी, साल्हेर, हरिश्चंद्रगड. त्यानंतर दुसरा पर्याय आहे साल्हेर, तोरणा, सप्तशृंगी, हरिश्चंद्रगड. तिसरा पर्याय आहे साल्हेर, हरिश्चंद्रगड, तोरणा, सप्तशृंगी आणि चौथा पर्याय साल्हेर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी आणि तोरणा. काय याचा योग्य क्रम येईल? तर या प्रश्नाचा योग्य क्रम आहे पर्याय नंबर चार, साल्हेर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी आणि तोरणा. हा जो क्रम आहे त्यांच्या उंचीच्या योग्य उतरत्या क्रमाने लावलेला क्रम आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात येलदरी व सिद्धेश्वर धरणे बांधली आहेत? येलदरी आणि सिद्धेश्वर हे जे धरण आहे हे कोणत्या नदीच्या खोऱ्यात येतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्या पुढे आहे तापी, मांजरा, गिरणा, दक्षिणपूर्णा. योग्य उत्तर काय असेल याचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर चार, दक्षिण पूर्णा ही जी नदी आहे या नदीच्या खोऱ्यात काय येलदरी व सिद्धेश्वर ही धरणे बांधलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेकडील विचारलेलं आहे तुम्हाला, जे सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? पहा पर्याय तुम्हाला दिलेले आहे, महाबळेश्वर, कळसुबाई, अस्तंबा, साल्हेर.
काय उत्तर असेल? पर्याय नंबर तीन, अस्तंबा. हे जे शिखर आहे हे काय आहे? सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील खालील पर्वतरांगाचा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य कोणता आहे? पर्वतरांगाचा क्रम सांगितलाय तुम्हाला उत्तरेकडून दक्षिणेकडे. बघा काय आहे, शंभू महादेव हरिश्चंद्रगड, सातमाळा अजिंठा, त्यानंतर अजिंठा सातमाळा हरिश्चंद्रगड शंभू महादेव, त्यानंतर सातमाळा शंभू महादेव हरिश्चंद्रगड अजिंठा आणि जाज अजिंठा सातमाळा शंभू महादेव हरिश्चंद्रगड. असे पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि तुम्हाला काय करायचं आहे, उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावायचा आहे. तर कोणता येईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ब, अजिंठा, सातमाळा, हरिश्चंद्रगड आणि शंभू महादेव. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील खाड्यांचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम कोणता आहे? खाड्यांचा क्रम विचारला तुम्हाला दक्षिणेकडून उत्तरेकडे. बघा तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ राजापुरी एक खा पर्याय आहे. दाभोळ राजापुरी तेरेखोल विजयदुर्ग, विजयदुर्ग दाभोळ राजापुरी तेरेखोल, राजापुरी तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ. महाराष्ट्रामधील खाड्याचा दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम तुम्हाला विचारलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं काय येईल? पर्याय नंबर एक, तेरेखोल विजयदुर्ग दाभोळ राजापुरी हा योग्य क्रम आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणते शहर कुंडलिका नदीच्या काठी वसलेले आहे? कुंडलिका नदीच्या काठी असलेलं शहर तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यायामध्ये जालना, नांदेड, वर्धा, अहिल्यानगर असे दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला सांगायचे. बघा कोणतं शहर कुंडलिका नदीच्या काठी वसलेलं आहे, तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ए, जालना हे शहर काय आहे? कुंडलिका नदीच्या काठी वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राचा विचार केल्यास भारताच्या कोणत्या दिशेला महाराष्ट्र राज्य आहे? महाराष्ट्राचा विचार आपण केला तर भारताच्या नकाशामध्ये कोणत्या दिशेला महाराष्ट्र राज्य आहे? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. काय योग्य उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर बी, पश्चिम दिशेला येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी कोणतं शहर ओळखलं जातं? बघा सांस्कृतिक राजधानी म्हणून महाराष्ट्राची राजधानी, महाराष्ट्राची उपराजधानी, तर सांस्कृतिक राजधानी, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स राजधानी, ह्या सर्व गोष्टी आपल्या पाहण्यात पाहिजे. तर या ठिकाणी प्रश्न आहे तुम्हाला सांस्कृतिक राजधानी कोणतं शहर आहे? पर्याय नंबर डी, पुणे हे जे शहर आहे हे काय महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आले? पेंच राष्ट्रीय उद्यान ज्याला आपण म्हणत होतो त्याचं नाव बदलून आता त्याला कोणतं नाव देण्यात आलेलं आहे असा प्रश्न तुमच्यासमोर आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. काय योग्य उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर ए, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? I am P प्रश्न आहे, बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याची शक्यता असते. महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ तुम्हाला विचारलेलं आहे, किती चौरस किलोमीटर येईल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर सी, तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर. पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. जो नागपूर प्रशासकीय विभाग आहे याच्यामध्ये एकूण किती तालुके येतात असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. किती असतील? पर्याय नंबर एक, चौसष्ट तालुके. नागपूर या प्रशासकीय विभागात किती आहे? तर चौसष्ट तालुके येतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्य कोणतं आहे? मानवनिर्मित अभयारण्य पहिले कोणतं आहे? सागरेश्वर, जायकवाडी, नायगाव, कर्नाळा. मानवनिर्मित अभयारण्य कोणतं आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक, सागरेश्वर अभयारण्य जे आहे हे काय आहे? भारतातील पहिलं मानवनिर्मित अभयारण्य. पुढचा प्रश्न आपण, महाराष्ट्रात डॅडॅश हे पक्षी अभयारण्य आहेत. महाराष्ट्रामधलं पक्षी अभयारण्य कोणतं आहे? पर्यायामधून तुम्हाला योग्य उत्तर निवडायचे. पर्याय तुम्हाला दिले कर्नाळा, माळढोक, जायकवाडी. तर याच्यामध्ये जे कर्नाळा दिले आहे, माळढोक दिले आहे, जायकवाडी दिले, हे काय आहे? सर्व पक्षी अभयारण्य आहेत. आणि हे कुठले? तर महाराष्ट्रातील आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? पर्याय नंबर डी, वरील सर्व. पुढचा प्रश्न आपण बघूया. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्राचे जे विभाग पाडलेले त्या विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता असा प्रश्न आहे. लातूर, बीड, परभणी, नांदेड असं तुम्हाला पर्याय दिलेली आणि त्याच्यातून योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. तर काय उत्तर असेल याचं? पर्याय नंबर बी, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा येतो बीड. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोंबडीची जात ओळखा. कोंबडीची जात कोणती असं तुम्हाला विचारलेलं आहे बघा. पर्याय तुमच्या समोर आहे. काय? कडकनाथ आहे, जमनापरी आहे, बंगाली आहे, गीर आहे. तर कोंबडीची जात कोणती आहे याच्यापैकी? ती कोणती आहे? पर्याय नंबर ए, कडकनाथ ही कोंबडीची जात आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या विद्यापीठास दोन हजार एकोणीसमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्यात आलेले आहे? कोणतं विद्यापीठ आहे, कुठलं आहे? बघा, जळगाव विद्यापीठ, नांदेड विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, सोलापूर विद्यापीठ. कोणत्या विद्यापीठास? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, सोलापूर विद्यापीठाला काय पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प डॅश येथे आहे. सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे आहे? तुर्भे, साक्री, पारस, फेकरी. कोणत्या ठिकाणी आहे महाराष्ट्रात सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर बी, साक्री या ठिकाणी सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. धुळे जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? धुळे जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? नाशिक, मराठवाडा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर.
कोणत्या प्रशासकीय विभागात? पर्याय नंबर ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नाशिक प्रशासकीय विभागामध्ये धुळे जिल्हा येतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. पंचगंगा नदीत खालीलपैकी कोणत्या उपनदीचा समावेश होत नाही? कुंभी नदी, कासारी नदी, सरस्वती नदी, सावित्री नदी. कोणत्या नदीचा समावेश होत नाही? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, कारण कुंभी नदी, कासारी नदी, सरस्वती नदी या काय आहे पंचगंगा नदीच्या उपनद्या आहेत, परंतु सावित्री नदी याच्यामध्ये याचा समावेश होत नाही, म्हणून याचं उत्तर डी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात संत तुकाराम वनग्राम योजना केव्हा सुरू करण्यात आली होती? संत तुकाराम वनग्राम योजना केव्हा सुरू करण्यात आली होती? दोन ऑक्टोबर दोन हजार चार, चौदा एप्रिल दोन हजार आठ, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ आणि सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सहा. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर डी, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी महाराष्ट्रामध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. मान्सूनच्या चार महिन्यात वर्षभरातील पर्जन्यापैकी किती टक्के पाऊस महाराष्ट्रात पडतो? एकूण पर्जन्यापैकी किती टक्के पाऊस महाराष्ट्रात पडतो? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर बी, ऐंशी टक्के पाऊस हा महाराष्ट्रात पडतो एकूण पर्जन्याचा. पुढचा प्रश्न आपण बघूया. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून केव्हा मान्यता देण्यात आली? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? वाघ आहे. तर याला केव्हा मान्यता देण्यात आली राष्ट्रीय प्राणी म्हणून? बघा, एकोणीसशे नव्वद साली, एकोणीसशे सत्तेचाळीस साली, एकोणीसशे पन्नास साली, एकोणीसशे बहात्तर साली. काय योग्य उत्तर असेल याचं? पर्याय नंबर डी, एकोणीसशे बहात्तर साली वाघ या प्राण्यास भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून मान्यता देण्यात आली. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील सर्वात दूध उत्पादन करणारा जिल्हा सर्वाधिक महाराष्ट्रामधील कोणता आहे? कोल्हापूर, पुणे, सांगली, धुळे. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, कोल्हापूर हा जिल्हा काय महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादन करणारा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. देशातील पहिले अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ कधी स्थापन करण्यात आले होते? अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ हे कधी स्थापन करण्यात आलेले आहे? बघा, पर्याय तुम्हाला काय दिले? दोन हजार साली, एकोणीसशे सत्तर साली, दोन हजार तेरा साली आणि दोन हजार पाच साली. तर देशातील पहिलं अरविंद मुक्त कृषी विद्यापीठ हे कधी स्थापन करण्यात आलं? तर दोन हजार तेरा साली स्थापन करण्यात आलं. पुढचा प्रश्न आपण बघूया. उत्तरेस सातपुडा पर्वत व दक्षिणेस सातमाळा अजिंठा डोंगररांगांनी डॅश खोरे मर्यादित झाले आहे. बघा, कृष्णा नदीचं खोरं, वर्धा खोरं, तापी पूर्णा खोरं किंवा सीना खोरं. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, तापी पूर्णा हे जे खोरं आहे हे मर्यादित झालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यास मध्य प्रदेश राज्याची सीमा लागते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे गडचिरोली, गोंदिया, अकोला, नाशिक. काय योग्य उत्तर असेल? मध्य प्रदेश राज्याची सीमा कोणत्या जिल्ह्याला लागू नये? पर्याय नंबर बी गोंदिया हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर असाल तर ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी व्हा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला, कारण काय की असेच महत्त्वाचे अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. बघा पुढचा प्रश्न काय, चांगदेव, सुपनदेव, उपनदेव, नाझरदेव हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा पर्यायामध्ये जळगाव जिल्हा, अमरावती, रायगड, रत्नागिरी कोणत्या जिल्ह्यात येतील? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक. हे सर्व झरे काय तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात पाहायला भेटतात? तर जळगाव जिल्ह्यामध्ये. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.